हे आहे जनार्दन नरहरी तारे उर्फ जनता. यांनी आपला घर दोन हजार एकोणवीस नोव्हेंबरला महाविकास आघाडीला भाडेवर दिला. आता पाहूया महाविकास आघाडी इथे काय करत आहे.
ओ साहेब, आपण जरा आवाज कमी करू, नाहीतर जनता जागी होईल.
अरे अनिल, हा काय म्हणतोय बघ रे.
कशाला टेन्शन घेताय?
हे घ्या. अहो, कशाला घाबरताय? याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात मोठी पार्टी होईल.
मिस्टर घर कोंबडे, रात्रीचा काय गोंगाट लावलाय?
हा? कुठे कुठे काय, मी आपला असाच.
असाच काय हो? युतीत तर तुम्ही फक्त दोघेच आहात, मग तिसरी प्लेट कुणाची?
ते मी दोन्ही हाताने खातो ना.
हं? हे? आमच्यासाठी पैसे नाही आहेत, घरात बंडल लपवलेत.
मिस्टर घर कोंबडे इथेच राहतात का? ठक ठक.
अरे अरे सचिन, ये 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 ये, बरं झालं अगदी वेळेवर आलास. हे बघा, हे आमचे मित्र, तुम्हाला बोललो होतो ना, हेच ते कलेक्टर आहेत.
जनता आता त्रस्त झाली आहे या महाविकास आघाडीला घर देऊन. आता बघूया जनता काय करते यांच्यासोबत.
चला निघा.
सत्तापिपासू घर कोंबड्यांसाठी महाविकास आघाडीला निवडा.
निघा इथून. पार्टी करतायत.